नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत हलवाई स्टाईल इन्स्टंट jalebi. बाहेरून कुरकुरीत आणि आतून अतिशय रसिली अशी jalebi आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण पाक बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे 2 मोठे कप साखर घेतली, पूर्ण टच भरून नाही घेतलेत, आणि 1 कप पाणी घेतले. तर आता याला मीडियम फ्लेमवरती, हाय टू मीडियम फ्लेमवरती ठेवूयात. थोडंसं वेलची पूड घातली आहे आणि कलर टाकलाय. कलर ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर स्किपही करू शकता. तर आता ही चासणी आपल्याला 1 किंवा 2 तारी नाही बनवायची आहे, फक्त थोडीशी स्टिकी अशी बनवायची आहे. चला आता पाक बनत आहे तोपर्यंत आपण जलेबीचं बॅटर बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे 1 कप मैदा, 1 मोठा चमचा साजूक तूप आणि इनो घातले. इनो नसेल घालायचं तर त्याऐवजी तुम्ही काय घालू शकता ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगते. आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर जसं जसं तुम्ही मिक्स करताल, हळूहळू पाणी घालताल, तसं तसं हे बॅटर अतिशय हलकं होतं, फ्लफी होतं. पण आपल्याला जसं ढोकळ्यासाठी इन्स्टंट इनोची रिॲक्शन हवी असती तसं आपल्याला इथे काहीही नाही करायचं. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, पूर्ण गाठी फोडून घ्यायच्या. तुम्ही हवं तर विस्करच्या मदतीने सुद्धा हे मिक्स करू शकता. तर पाण्याची क्वांटिटी आता मी एक्झॅक्ट तर नाही सांगू शकत, पण मी 1 कप पाणी घेतलं होतं तर मला अर्धा कप एवढं पाणी लागलं होतं जवळपास, पूर्ण 1 कप नव्हतं लागलं. तर बॅटर आपल्याला एकदम मीडियम कन्सिस्टन्सीचं बनवायचं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, तर त्यामुळे पाणी हळूहळू करूनच ॲड करायचं. आता तुम्हाला जर इनोचा वापर करायचा नसेल तर तुम्ही त्याऐवजी बेकिंग पावडरचा वापर करू शकता. बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडर. तर ते अर्धा चमचा ॲड करायचा आणि बाकी सगळी प्रोसेस सेम आहे. तर बघा इथे आपलं मीडियम कन्सिस्टन्सीचं असं बॅटर बनवून तयार आहे. तर एवढं पाणी मला जवळपास लागलं. तर आता पाक पण आपला एवढ्या वेळात बनला आहे, थोडासा असा चिकट चिकट झाला आहे. तर या स्टेजला आपण गॅसची फ्लेम बंद करूयात. आणि jalebi बनवण्यासाठी जे आचारी, हलवाई वगैरे असतात त्यांच्याकडे एक कपडा असतो, पण आपण इथे दुधाच्या पॅकेटचा किंवा अशा एखाद्या पिशवीचा वापर करू शकतो, किंवा तुमच्याकडे केक बनवण्यासाठी जी आयसिंगसाठी पायपिंग बॅग मिळते ती असेल तर तिचाही वापर करू शकता. आणि अशी पसरट कढई हवी आहे आपल्याला आणि 1 इंच एवढंच तेल घालायचे. तेल व्यवस्थित गरम करायचे जेणेकरून jalebi आपण टाकली की टाकताच वर आली पाहिजे, बुडाला नाही राहिली पाहिजे. आणि एकदाच खूप साऱ्या jalebi नाही टाकायच्या, 3 ते 4 jalebi तुम्ही बनवू शकता. जर कढई मोठी असेल, बसत असतील तर ठीक आहे, पण त्या थोड्याशा टाकल्यानंतर इनो असल्यामुळे थोड्याशा फुलतात तर साईज मोठी होते. तर जलेबीला आपल्याला व्यवस्थित दोन्ही साईडनी क्रिस्पी असं फ्राय करून घ्यायचंय. तेलात टाकल्यानंतर jalebi वर आल्यानंतर तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम आणि थोडीशी हाय अशी ॲडजस्ट करून jalebi आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. आणि जो पाक आपण बनवला तो आपल्याला साईडलाच ठेवायचा आहे, कारण की jalebi फ्राय झाली की आपल्याला लगेच पाकात टाकायची आहे. आणि पाक जर थंड झाला असेल तर थोडासा आपल्याला त्याला गरम करून घ्यायचे.
आणि jalebi पाकात टाकल्यानंतर 1 मिनिट आपल्याला पाकात ठेवायची. पाकात टाकली की तिला प्रेस करायचं जेणेकरून तिच्यामध्ये पूर्ण आतमध्ये पाक गेला पाहिजे आणि आपली रसीली jalebi बनवून तयार झाली पाहिजे. तर इथं फर्स्ट बॅच आपली फ्राय करून रेडी आहे. तर आता jalebi आपण या पाकामध्ये टाकूयात. पाक थोडासा कोमटच आहे आणि त्या जलेबीला खाली प्रेस करून ठेवूयात जेणेकरून तिच्यामध्ये पूर्ण पाक जाईल. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी बॅटरमध्ये मुद्दाम कलर टाकला नव्हता. कलर नाही टाकला तर आपल्याला समजतं की जलेबीमध्ये किती म्हणजे पाक गेला किंवा नाही. जर तुम्ही बॅटरमध्ये पण कलर टाकला आणि जर पाकामध्येही कलर असेल तर समजणार नाही आतमध्ये पाक व्यवस्थित गेलाय की नाही ते. तर आता ही jalebi आपण साधारणतः 1 मिनिट पाकामध्ये ठेवूयात आणि त्यानंतर बाहेर काढूयात. तिच्यामध्ये 1 मिनिटामध्ये पूर्ण पाक आत जातो. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही अजून एखादा मिनिट ठेवू शकता. तर इथे तुम्ही कलर बघू शकता जलेबीचा. पुढे पण मी दाखवले फ्राय केल्यानंतर jalebi कशी आहे आणि पाकात टाकल्यानंतर कशी होते ते. तर आता ही आपली सेकंड बॅच आहे. आणि शेप जर तुम्हाला जमत नसेल एकदम राऊंड करायला तर थोडासा वेडावाकडा आला तरीही चालेल, jalebi अशीच असते टेढी मेढी. तर ही सेकंड बॅच सुद्धा आता तुम्ही बघू शकता फ्राय झाल्यानंतर मी इथे तुम्हाला कंपेअर करून दाखवले कलरमध्ये. तर आपण पाकात टाकलेलं सुरुवातीची jalebi आणि ही फ्राय झालेली jalebi. तर अशाच पद्धतीने आता मी बाकीच्या पण बनवून घेते. तर 1 कपमध्ये 25 ते 30 एवढ्या jalebi बनतात. तर कशी वाटली ही इन्स्टंट jalebi तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.